सारं जग म्हणताय EVMमध्ये घोटाळा आहे. जर या राज्याचा निवडणूक आयोग असं म्हणत असेल की EVMमध्ये घोटाळा नाही, याचा अर्थ असा आहे की या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. या भारताच्या निवडणूक आयोगात घोटाळा आहे. अख्ख्या जगाने EVM नाकारला आहे आणि हे शाणे आलेत का? हा, हे उद्या रिटायर होतील हो. राजीव कुमार उद्या निवृत्त होतील. मग मोदी त्यांना एखादं बक्षीस देतील, मोदी आणि Amit Shah. कुठे राज्यपाल करतील, कुठे एखादं केंद्रीय महामंडळ देतील, कुठे राजदूत म्हणून पाठवतील. सध्या हेच सुरू आहे ना. सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे न्यायाधीश, घटनात्मक पदावरील व्यक्ती यांच्याकडनं हवी ती कामं करून घ्यायची आणि मग त्यांना त्या बदल्यात निवृत्तीनंतर बक्षिसं द्यायची. महाराष्ट्रामध्ये निवडणूक घोटाळा झालेला आहे, तो EVMमध्ये सुद्धा झाला आहे. हा घोटाळा हरियाणामध्ये झाला आहे. त्यांनी निवडणूक आयोगानं मस्साजोगला येऊन पाहावं, बसावं, इथे मरकडवाडीला, मस्साजोग ना मरकडवाडीला तिथे येऊन बसावं. आणि मरकडवाडीच्या जनतेची जी मागणी होती की ते स्वखर्चानं बॅलेट पेपरवर निवडणुका घेणार होते, मग त्यांना EVM आणि बॅलेट पेपरवरची तफावत दिसली असती राजीव कुमारना. तेच गाव, तेच मतदान करणार बॅलेट पेपरवर, आणि मग त्यांना दिसलं असतं की तफावत काय आहे. या देशातली निवडणूक यंत्रणा ही भारतीय जनता पक्षानं हायजॅक केली आहे, लोकशाही हायजॅक केली आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे लोक आहेत ज्यांनी लोकशाहीचं रक्षण करायचे आहेत ते चाचेगिरी करतायत. म्हणजे चाचे असतात ना, समुद्र चाचे, विमानं पळवतात, बोटी पळवतात. तर दिल्ली निवडणुकीमध्ये सुद्धा मतदार यादीमधला घोटाळा जो महाराष्ट्रात झाला तो दिल्लीमध्ये होतोय, जो हरियाणामध्ये झाला. आपले निवडणूक आयोग त्याच्यावर काहीच बोलत नाहीत. नावं वगळायची, हजारोच्या संख्येनं नवीन नावं घुसवायची, त्यांच्याकडनं मतदान करून घ्यायचं, हे गेल्या काही काळामध्ये वारंवार सुरू आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, उद्या महानगरपालिका मुंबईमध्ये आहेत. निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का? निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर आहे. शेषन यांच्यानंतर या देशाला खंबीर निवडणूक आयोग मिळालेला नाही.
मात्र पण जी बैठक बोलावली आहे सर्वपक्षीय वन नेशन वन इलेक्शन संदर्भात, इंडिया अलायन्सचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत का आणि विशेषतः तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत?
एक लक्षात घ्या, वन नेशन वन इलेक्शन हे जेव्हा बिल लोकसभेत आणलं त्याच्यानंतर लोकसभेत ते बिल येऊ शकलं नाही आणि जॉईंट पार्लमेंटरी कमिटी JPCकडे हे बिल गेलेलं आहे आणि JPCमध्ये सर्व पक्षाचे लोक असतात. आज JPCची बैठक आहे, पहिली बैठक आज आहे JPCची आणि इंडिया आघाडीचे सगळे सदस्य त्या बैठकीतले त्यात हजर राहतील. आमच्या पक्षाचे जे सदस्य आहेत ते अनिल देसाई आहेत, ते त्या कमिटीवर आहेत आणि ते आपली भूमिका मांडतील.
नाही, पण अजूनही इंडिया अलायन्स आणि शिवसेना UBTचा वन नेशन वन इलेक्शनला विरोध आहे का?
होय, नक्की आमचा विरोध आहे. हे लोकशाही विरोधी आहे, हे घटना विरोधी आहे, हे संविधान विरोधी आहे. भविष्यामध्ये एक पक्ष एकच निवडणूक आणि एक नेता एक निवडणूक, one leader one election, one party one election अशा प्रकारच्या हुकुमशाहीकडे नेणारं हे बिल आहे किंवा ही योजना आहे.
राऊतसाहेब, आता आणखी एक डेव्हलपमेंट येते आहे की NCP Sharad Pawar गटाचे खासदार आपल्याकडे घेण्यासाठी किंवा फोडण्यासाठी Ajit Pawar गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झाले. जी माहिती मिळते या 7 खासदारांना फोन गेलेले आहेत आणि Supriya Sule यांनी तटकरेंकडेही नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा पद्धतीने अजूनही फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे.
जोपर्यंत खासदार फुटत नाहीत, पवारसाहेबांचे खासदार फोडले जात नाहीत, तोपर्यंत Ajit Pawar गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं आहे. प्रफुल्ल पटेल यांना सांगण्यात आलेलं आहे, जो केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे खासदारांचा तो तुम्ही पूर्ण करा, तो तुम्ही पूर्ण करा आणि त्यासाठी तुम्ही किमान पवार साहेबांच्या गटाचे 6 ते 7 खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा 6वा किंवा हे 7, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. कळलं? त्याचा महाराष्ट्राला काही उपयोग नाही आहे, देशाला काहीच उपयोग नाही आहे किंवा अजित पवारांना उपयोग नसेल, प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. पण हा नीच आणि निर्लज्जपणा आहे. झालं ना, तुम्ही EVMच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना, जिंकलात तुम्ही, तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही, तुमची हवस भागत नाही. या देशामध्ये तुम्ही काय चालवलाय? हां, याचे फोडा, त्याचे फोडा, कार्यकर्ते फोडा, पदाधिकारी फोडा, आमदार फोडा, खासदार फोडा. या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळकुट्ट्याशाहीत? तेच चाललंय सध्या.
पण राऊतसाहेब, जसे NCPचे खासदार फोडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, तसंच शिंदे गटांकडूनही अनेकदा सांगितलं जातं की शिवसेना UBTचे खासदार आमदार आमच्या संपर्कात आहेत.
ठीक आहे, किती संपर्कात आहेत ते त्यांनी जाहीर करावं, नावं जाहीर करावे. आमचाही संपर्क आहे त्यांच्या गटाशी असं आम्ही बोललो तर, पण मी बोलणार नाही. आज त्यांच्याकडे सत्ता आहे, आज दिल्लीमध्ये राक्षस बसलेले आहेत, त्यांच्याकडे ED, CBI आणि पैसा आहे. त्या भीतीपोटी ही फोडाफोडी सुरू आहे. पण शेवटी भारतीय जनता पक्षाला किती आमदार पाहिजेत, किती खासदार पाहिजेत, त्यांचे भविष्य काय, काय देणार आहेत त्यांना ते, आणि जे जात आहेत सोडून त्यांना काय मिळणार आहे? तुमच्या तोंडावर हाडकंच पडणार आहेत ना चघळायला. यात महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान यात काय, याचा का संबंध येतोय का? अजिबात नाही. आमच्या आमदार आणि खासदारांना फोडण्याचे जरी प्रयत्न झाले किंवा माननीय Sharad Pawar साहेबांच्या खासदारांना आमदारांना फोडण्याचे प्रयत्न झाले किंवा होत आहेत असं म्हणूया, याच्यामध्ये मुखवटा कोणाचा गळून पडतोय? Devendra Fadnavis, Narendra Modi आणि Amit Shah आंचा. अख्ख्या देशामध्ये तुम्ही आयुष्यभर मरेपर्यंत हेच करणार आहात का? तुमच्यासुद्धा तिरड्या उचलल्या जाणार आहेत, लक्षात घ्या, राजकारणातून कधीतरी. तेव्हा तुम्ही काय करणार? या देशाच्या इतिहासामध्ये तुमची नोंद अत्यंत वाईट शब्दामध्ये होणार आहे. या देशाचे वाट लावणारे लोक, या लोकशाहीची वाट लावणारे लोक, या महाराष्ट्राची वाट लावणारे लोक म्हणून तुमचा इतिहास लिहिला जाईल.
राऊतसाहेब, काल मनसेच्या बैठकीत राज ठाकरेंनी एक गौप्यस्फोट केला आहे की भाजप मनसेबरोबर युती करायला तयार होती, पण शिंदेमुळे मनसेचा युतीतला सहभाग रोखला गेला आणि जे लोकसभेत झालं तेच विधानसभेत झालं. भाजप तयार होती पण शिंदे तयार नव्हते.
आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू बरं का? मनसेचा वापर होतो आहे, तो वापर कोणाविरुद्ध होतो आहे? तो वापर बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध होतो आहे, तो वापर महाराष्ट्राच्या विरुद्ध होतो आहे आणि तो वापर marathi माणसाची संघटना फोडण्यासाठी होतो, एवढंच मी सांगू शकतो.
सर, आज वन नेशन वन इलेक्शन की जेपीसी की बैठक है, क्या इसमें इंडिया अलायंस के जो मेंबर हैं वो शामिल होंगे?
बोलिए. देखिए, वन नेशन वन इलेक्शन ये जो बिल आ रहा है, भविष्य में ये one party one election and one leader one election की तरफ जाएगा. इसीलिए हम सभी ने इस बिल को विरोध किया है, जिसमें इंडिया आघाड़ी भी है. जेपीसी के pass ये बिल गया है. आज उस कमेटी की पहली बैठक है और हमारे सभी लोग उस बैठक में शामिल होंगे.
सर, जिस तरीके से हम देख रहे हैं, इलेक्शन कमीशन जो ऑफिसर है, चीफ ऑफिसर राजीव कुमार ने कहा है कि ईवीएम में ना कोई टेम्परिंग कर सकता है, ना कोई हैक कर सकता है.
टेम्परिंग जो है वो चुनाव आयोग में है. चुनाव आयोग की जो कार्यप्रणाली है उसमें टेम्परिंग है. टीएन सेशन के बाद इस देश को चुनाव आयोग नहीं मिला है. जो मिला है वो आधे अधूरे लोग रहे हमेशा और हमेशा दबाव में काम करते रहे. इस देश का संविधान कहता है चुनाव आयोग निष्पक्ष रहे, निष्पक्ष काम करे, सभी को समान न्याय दे. लेकिन 10 साल में मैं ये नहीं देख पा रहा हूँ. और ख़ास करके आज का चुनाव आयोग है वो ऐसे दबाव में है, लगता है कि ये भारतीय जनता पार्टी की एक्सटेंडेड ब्रांच है.
सर, जिस तरह से खबर आ रही है कि Sharad Pawar के जो सांसद है उनके ऊपर दबाव डाला जा रहा है कि वो ज्वाइन करे Ajit Pawar.
देखिए, दबाव डालेंगे, दबाव डालेंगे, जेल में डालेंगे, झूठे मुकदमे डालेंगे, सब कुछ करेंगे, फिर भी ये उनकी हवस बढ़ रही है. अब उनको कितने विधायक चाहिए बीजेपी को और कितने सांसद चाहिए? दिल्ली में Ajit Pawar गट के एक नेता को मंत्री बनना है, हाँ, मंत्री बनना है तो उनको कहा गया है आपके पास एक ही सांसद है, तो जो नियम बना है मंत्री बनाने का केंद्र में वो आपको लागू होगा, आप मंत्री नहीं बनेंगे. अगर आप 7 सांसद लेके आते हो कहाँ से, पवार साहब से, तो आपको मंत्री बनाया. तो इसीलिए सब चल रहा है, उनका कोटा पूरा कर रहा है मंत्री बनने के लिए. ना उससे देश को फायदा है, ना उससे, ना महाराष्ट्र को फायदा है.
सरपंच देशमुख की जो फैमिली है कल मुख्यमंत्री से मुलाकात के लिए
क्या होगा उससे? मैंने कल एक पिक्चर ट्वीट किया है, आपने देखा होगा. एक फ्रेम में सब लोग हैं. एक फ्रेम में अजीत दादा पवार है, Devendra Fadnavis है, Eknath Shinde है, हाँ, धनंजय मुंडे है, वाल्मिक कराड़ है, और भी लोग हैं, दिग्विजय सिंह है, शिवराज सिंह चौहान है, सॉरी शिवराज सिंह चौहान है. सभी एक फ्रेम में ऐसे बैठे हैं जैसे सब गुनहगार एक साथ बैठकर कुछ कारस्तान कर रहे हैं. ये जो केस है ना, ये जो सब बैठे हैं ना, वो सबको मौका लगना चाहिए. ऑर्गेनाइज क्राइम है ये. ये जो पिक्चर है ये ऑर्गेनाइज क्राइम का है. एक साथ बैठकर जो क्राइम करते हैं और क्राइम को दबाते हैं, मौका मकोका उसको ही लगता है, ऑर्गेनाइज क्राइम को. संतोष देशमुख की हत्या ये ऑर्गेनाइज क्राइम है जिसमें पॉलिटिशियंस, मंत्री, अधिकारी सभी शामिल है. अगर उसको इस केस को मकोका लगेगा तो 4 मंत्री जाएंगे, और लगभग 10 पुलिस अफसर जाएंगे और 100 से ज़्यादा लोगों को मकोका लग सकता है. इस प्रकार का मकोका लगातार डहाणू में साधु हत्याकांड में पूरे गांव को मकोका लगाया था, मालूम है ना. तो सरपंच देशमुख का हत्या का अगर हम मानते हैं कि ऑर्गेनाइज क्राइम हो गया है, ये सभी.